नमस्कार माझ्या भावांना, मित्रांना, बहिणींना. बघा की कसं चाललंय आमचं. काल नीट बोललं हसून, नेतो म्हणलं तुला दवाखान्यात, झालं गेलं दिस सोडून शिना, नको काय डोक्यात घेऊ, मी पण माझ्या डोक्यात आहे ती काढून टाकतो. आपली दोन लेकरं आहे ती, उरकून बस म्हणलं दवाखान्यात जाऊ. आणि जी गेल्या ते अजून आलं नाही. तर स्वयंपाक करायला सांगितलंय मला, मी स्वयंपाक पण केला. फोन केला तर ते फोन पण उचलना, तर कुठं आहे तर काय काय कळना. तर मग कशाला माणसाला बोलायचं गोड तर सांगा तुम्ही, कशाला नेतो तर म्हणायचं. स्वयंपाक कर म्हणून सांगितलं, मी स्वयंपाक पण केला. वाट बघितली रातच्या 12-1 वाजले, वाट बघितली तरी आलं नाही. तर कसा विश्वास ठेवायचा सांगा. एवढं चांगलं माणूस बोललं, मला वाटलं बदललं खरंच, काय महाग आमची आहे ती खरंच सरलं असं वाटलं मला. कशाचं सरतंय व, काल गेलेला माणूस अजून घरी आला नाही, कसं सरायचं? सरत नसतंय मागलं. रोज नवीन नवीन काय ना काय मोहरं येऊन उभा राहतंय, जी काय माहिती नाही ती माहिती होतंय. एवढा स्वयंपाक चांगला केलेला सवरलेला ती तसाच पडलाय शिळा. किती पोरं तर खायचे आहेत. आणि मला तर काय खा वाटतंय सांगा, खा वाटेल का? विश्वास ठेवायचं सुद्धा अवघड झालंय. आपलाच नवरा जर आपल्याला खोटं बोलून जात असेल तर काय उपयोग आहे? स्वतः तोंडानं म्हणलं झालं गेलेलं दिवस सोडून शिना नेतो, पैसे घेऊन येतो, ते अजून पैसे घेऊन येतात आणि मला दवाखान्यात नेतात. राहून दे दवाखान्यात न्यायचं, पण घरी तर येतं का नाही माणूस? घरी पण आलं नाही तर काळजी लागली, कुठं आहे तर काय, कधी यायचं. लगेच माणसानं आनंद, लगेच आनंदी होणे बघा माणसानं, कारण की ते आनंद कधी दुःखात बदलल सांगता येत नाही. आपल्या बायकांचं कसं, जरा काय नवरं गोड बोललं गेलं की पागळायचं, आणि काय डोक्यात असेल भांडणं असतील ती सोडून द्यायचं, त्यांच्या संग गोड बोलायचं. मला तर वाटतं ह्यांनी माझ्या संग मुद्दाम असं केलं का काय कुणास ठाऊक. खरं मुद्दामच केलं ह्यांनी सगळं.
पैसे घेऊन येतो म्हणलेला माणूस जर रात्रभर नाही घरी, सकाळ झाली, आता सकाळच्या 11-12 वाजले तरी अजून घरी नाही. काय बोलायचं माणसाला त्या? चांगलं वाईट काय काय बोलायचं काय? जी लेकरांचं नाही ती माझं तर कधी होणार? आता अजून भ्या वाटायला ले, आता कुठं आहे तर का पिऊन कुठं पडल्यात का कुणी पाजली का कुणी कुठं घेऊन गेले हे पण कळायला मार्ग नाही. नुसतं असं झुरणी लागलाय जीव, कुठं आहे तर काय, कुठं आहे तर काय, नुसतं असं मन बोलतंय कुठे गेल्या तर नसतं जाऊ दिलं तर बरं झालं असतं असं वाटायला लागले आता. कशाचा व कुठपर्यंत विचार तर कुठपर्यंत करायचा? असं काय चांगला मार्ग दिसला की काय ना काय मोहर आलेला आहे, काय ना काय माझ्यासंग घडलेलं आहे. एकतर माझा मणका दुखतोया, त्याचं टेन्शन व्हायलंच, बसाय उठाई नाही मला, आणि ह्यांचं टेन्शन ही दुसरं व्हायलंच. दवाखान्यात जायचं म्हणलं तर चार पैसे लागतात, पैसे त्यांच्याजवळ पण आहेत नाही तर ही काय मला माहीत नाही, पण मला घेऊन येतो म्हणलं होतं म्हणून त्यांच्या विश्वासावर बसली. जाऊ द्या, बघायला जावा वेळ काय म्हणते ती वेळ आल्याशिवाय होत नसतं. आपल्याला सोसते तोपर्यंत सोसायचं, ज्या दिवशी सोसना त्या दिवशी काय तर मार्ग निघेलच की, असंच राहतंय तेव्हा. पण ह्यांचं मला आश्चर्य वाटतंय, एवढं गोड बोललं माझ्यासंग, झालं गेलं सोडून दे म्हणलं आणि माणूस अजून आलं नाही. म्हणजे मला गोड बोलून शिना त्याने शब्दातनं मारा केला का काय कोणाष्ट. चपात्या केल्या, वरण भात केलं, बटाट्याचं कालवण केलं, येत्यालं ते तसंच पडलंय आणि मी तसंच ठेवणार आहे ते त्यांना आल्यावर दाखवायला. खरं लय वाईट आहे बघा विचार केलं तर. आणि ही दारू आपण म्हणतो का ना, ही दारू दारू लय वाईट आहे. चांगल्या चांगल्याची घरं उद्ध्वस्त झाली त्या दारूनं. काय बोलून काय नाही असं वाटायला लागले. रोजचा दिवस येईल ती मला सारखा झालाय, एक दिवसही सुनका जायना. रोज देव माझ्या जीवनात काय ना काय नवीन संकट द्यायला लागला. लेकरा बाळात कशी तर खूप खुश राहत होती, त्यांच्यात का आनंद हुडकत होती.
लेकरं पण गप गप राहते ती आता. जाते ती उन्हाचं, येते ती शाळेतनं. माझं एवढं एवढं तोंड असलं की मला विचारते ती, मम्मी काय झालं, एवढं एवढं तोंड करून का बसली? काय सांगू त्यांना? त्यांना काय सांगू लेकरासनी सांगा. चल म्हणते ती, जीवया आपण तिघंजण मिळून. उठ, तुझं काय दुखतंय, झेंडूबाम लाव गा, चोळू का तुझा हातपाय. लेकरासनी काळजी आहे पण ह्यांना काळजी नाही. माणसाला त्रास व्हायला लागल्यावर सोसत नाही. म्हणते ती की थोडा त्रास आहे तोपर्यंत बघितलेलं चांगलं असतं, आणि पुढं जाऊन ती काय उद्भवतं सांगता येत नाही. असं बिहाय पण घालणारी आहे ती. कुणाचं ऐकायचं हीच कळत नाही. मेन म्हणजे आपलं कोण आहे हीच कळ नाही. माणसं तोंडावर एक बोलते ती, मागं एक बोलते ती. आपण काय खरं आहे म्हणून शिना सगळं खरं सांगून टाकतो, का तर ती आपली आहे ती म्हणून शिना. पण ती मन आहे की आपलाच आपला घात करते ती. तसं काम आहे माझं. कोण नाही ह्या जीवाला, कोण सुद्धा नाही. ती म्हणा एकटा जीवन सदाशिव, हे एकटाच यायचं आणि एकटंच जायचं. काम तर काय करू वाटत नाही, ध्यान कशावर लाग नाही. उगच बसली घरात, घरात पण कोण सुद्धा नाही हवा, एकटीच आहे घरात. शांत वातावरण, ह्या शांत वातावरणात मी एकटीच आहे. सवय लागली मला पण आता एकटं राहायची. काय करायचं मग? बायला सगळ्यात सुख कुठं असेल तर तिच्या नवऱ्यापाशी असतं. तिला काय तिच्या त्याच्याकडं पैसन अडकन बंगलान गाडीन सोनन तसली आशा नसते. नुसतं त्या नवऱ्यानं तो दोन शब्द नवऱ्यानं चांगलं तिला बोलावं हीच तिची अपेक्षा असते. पण ती एखाद्याच्या म्हणते ती की नशिबात नसतं. सुरुवात तर तिथलंही चांगली असते ती, पण ती शेवट शेवट कुणाची तर नजर लागती. तशी नजर लागली माझ्या संसाराला कुणाची तर. कुणाची लागली ही मला माहिती नाही, पण लागली ही मात्र नक्की. तर दवाखान्यात जायचं आहे, भ्या वाटतंय, डॉक्टर काय म्हणतंय, पैसे नाही तर ह्याचं पण भ्या आहे, नेते तर का नाही तर, काल तर बनून गेले तर पुढं काय होतंय माहीत नाही. तर पुढं काय होईल ती देवालाच माहिती, आपल्याला काय माहिती. आपण आजचं सांगतोय, उद्याचं थोडी ना आपल्याला माहीत आहे उद्या आपल्या संग काय होणार आहे काय नाही.